हा मित्रांनो, हा साऊथ आफ्रिकेवरनं आलेला माणूस आहे. अर्र, पडला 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 पडला. एक किरवी भेटलेली आहे बघा, कशी चालले. तिथे गळ टाकलेला आहे. त्याला पण दम लागलाय मित्रांनो, बघताय तरी पण चालतोय. तर मित्रांनो, आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, निकेश आणि मी आता आलोय गावाला आणि गावाला आता आम्ही जातोय दुपारच्या टायमाला नदीवरती. तर नदीवरती मित्रांनो थोडीशी गंमत आहे, रस्ता चुकलोय मी बोलता बोलता, पण आता तुम्ही बघू शकता निकेने चाकू घेतला हातावर. अरे अरे निक्या पडलेला आहे. आम्ही जातोय खेकडे पकडायला. तर मित्रांनो चला कंटिन्यू करूया आपली व्हिडिओ. हे बघा तुम्ही,
डाकूचं गल नाही ना? असेल बघ पाचच्या इथं कुठं. हा नाही ना, माझ्या इथं नाही.
त्याला पण दम लागलाय मित्रांनो, बघताय तुम्ही, तरी पण चालतोय. चल. अरे बापरे बापरे बापरे, काय आहे रे? ए कुत्र्या. वा, फायनली फायनली मित्रांनो आलेलो आहे नदीवरती. आणि ही आलेली आहे आपली नदी. हो, व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे च्या गावात. आणि हे जे असतं ना, ही शेवाळी असते, ह्याच्यावरनं ना पाय घसरू शकतो आपला, पण सावधानीने पुढे जाऊया आपण, एक एक पाऊल टाकत. वा, पावसात मित्रांनो हे पूर्ण भरून जाते नदी. आणि आता थोडासा उन्हाळा पडला त्याच्यामुळे थोडं कमी आहे पाणी नदीला.
वाटतं मित्रांनो तुम्हाला नदीवरती येऊन, आणि नदी खूप मोठी आहे आपली, तुम्ही बघताय मागे किती मोठी नदी आहे ना मित्रांनो, खूप मोठी आहे. छोटेसे मासे आहेत हे, हे माशांची पिल्लं आहेत. मित्रांनो आपण आपल्या डेस्टिनेशन वरती आलोय. बघताय तुम्ही खूप मोठी नदी आहे, छान आणि अप्रतिम पाणी आहे. आता पाण्यामध्ये जाऊन आंघोळ करणार आता आम्ही. कपडे बिपडे सगळे आणलेत, मजा आहे ना थोडं. आणि दुपारच्या टायमाला नदीमध्ये पोवायची मजा तर एक नंबर, तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो, एक नंबर म्हणजे अप्रतिम, शब्दच नाहीत बोलायला माझ्याकडे. तेव्हा तिकडनं तिकडनं वाट आहे, तिकडनं तेव्हा इकडनं वाट आहे अशी. हा मित्रांनो हा साऊथ आफ्रिकेवरनं आलेला माणूस आहे. पडला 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 पडला, बघितला? आजच्या गावात तिथे दोन लाईक तर येणारच भाई. पडला पडला माणूस पडला. त्या गळ झाली का ही तयार?
हा गल तयार झाला.
हा
असं बांधायचं रानभेंड आणि हा एक दोर, त्याला असं बांधून घ्यायचं गल.
हा हा.
नंतर मग काठीला बांधायचं, नंतर मग नदीत टाकायचं.
बेडकाची काठी आणि त्या काकांनी गळ टाकला एक. तर निक्या थांब, आपल्याला दगडी आणतो. आपली मासेमारी वेगळी चालू आहे इथे. एक किरवी भेटलेली आहे बघा कशी चालले. पाय तोडला ना तिने.
पटकन बांधून
ते बघा तिथे गळ टाकलेला आहे. अजून कुठे टाक त्या गावात, त्या गावात थांब त्या जाऊ नको पाण्यात.
एक गेला तीन.
काय केला का काय आला
मासेमारीची पद्धत बघ भाई, खतरनाक आहे. आता तिकडनं हे मासे हाकलवणार.
आले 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 आले. अरे उलट्या तिकडून.
हे निक्या निक्या इकडे इकडे.
माती काढ, माती काढ, माती काढ. माती कुठला काढशील?
तो रे, तो वरती जातोय. हे बघ.
काय
बारीक आहे, साडी साडी सारखा पाहिजे आता.
हम्म
मार बाहेर पडते मार.
शेवायला बरं गेले. हे बघ, ते पट आहे काय?
अरे सुरमईची पोळ आहे.
अहो, ताट झाला बघ उन्हात. तर आपला तर ताट ताट झाला बघ.
तो तिकडे गेला ना मोठा,
हा बघ,
हा
तिथे लगेच ताप होत आहे.
हातात टाक, हातात टाक. हे बघ, हे दोन पण टाक.
इथे दोन आहेत बघ, कुठे अजून एक आहे.
बघताय तुम्ही, आपण निक्या आणि मी आता पाण्यात उतरला. निक्या गाय, निक्या पाण्यात उतरलाय आणि आता मी पण जातोय. थोडा हळूहळू जावं लागते मित्रांनो. चला, पाणी खूप थंड आहे. आमच्या गावात वाहतं पाणी आहे ना, तर पाण्याला प्रवाह खूप जास्त आहे.
ओय ग बाबा बाबा, काटा घुसला, काटा घुसला. फोटो काढायचा, फोटो काढ आपला.
थांब थांब थांब, खेकडा लावला, खेकडा चावलाय पायाला.
या साईडला, या साईडला दगडी नाही, त्या साईडला दगडी आहे. अरे माझा फोटो काढ की.
अरे येत इथे फोटो मध्ये.
काढ.
हा खतरनाक.
पाणी खूप थंड आहे मित्रांनो. अय, तिच्या भारी टोपी, फुल एन्जॉय. अरे थांब, त्याला कुठे ढकलतो तिकडे? ओ धबधबा धबधबा, वॉटरफॉल वॉटरफॉल. तिकडे वरती बघतात माणसं खेकडे पकडतात आणि आम्ही इथे नदीमध्ये पोहतोय. फुल नदीचा दुपारचा आनंद घेतोय मित्रांनो. मजा येते मित्रांनो, खरंच तुम्हाला काय सांगू आता मी, इतकी मजा आयुष्यात कुठेच नाही केली जेवढी कोकणामध्ये मजा ना मित्रांनो, बाकी कुठेच मजा नाही मित्रांनो. कसं वाटतं तुला?
फोटो काढ नाही का?
फोटो, अरे याचा फोटो काढू दे थांब.
हे बघ, धबधबा आला पाहिजे तो पूर्ण.
धबधबा काय धबधबा?
तो डोकं येतोय, तो डोकं येतोय पुढे सरक जरा. हा बस.
हो
काढ ना आता.
तिकडे तिकडे पकडतो. फुल खोल फुल खोल, नदीचं पाणी नदीचं पाणी, वाहतं पाणी वाहतं पाणी, धबधबा धबधबा, वॉटरफॉल. फायनली गाईज आम्हाला दोन तास झालेत नदीवर येऊन आणि आम्हाला नदीवर काहीच सापडलं नाही आहे. खेकडे पण नाहीत आणि मासे पण नाहीत. तर आम्ही आता कंटाळून निघालोय, पण आंघोळ करायला खूप मजा आली आणि आपला आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो आणि आता भेटूया आपण डायरेक्ट मुंबईला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.